इटालिका या फर्निचर शॉपचं उद्घाटन झालेलं आहे, याबद्दल काय सांगता?
अ, सर, मी एरिया सेल्स मॅनेजर आहे इटॅलिकामधून. अ, पहिल्यांदा इथे इंट्रोड्यूस झालेला आहे संभाजीनगरमध्ये आपला इटॅलिका ब्रँड. हंड्रेड पर्सेंट वर्जिन राहणार आहे ब्रँड. हे प्रोडक्टमध्ये बेस्ट क्वालिटी प्रोव्हाइड करणार आहे अ, संभाजीनगरच्या लोकांसाठी. आणि आपले जे प्रोडक्ट आहे त्याचं स्लोगनच आहे कंपनीच्या, कुछ तो नया है. प्रत्येक वेळेस आपण काही ना काही ते नवीन प्रोडक्ट आणणार आहे. आपले जे प्रोडक्ट आहे हाऊस होल्ड प्रोडक्ट आहे, घरसाठी यूज करणार प्रोडक्ट आहे, फंक्शन हॉलसाठी आहे, ढाबा, रेस्टॉरंट हा सगळ्यांना आपण प्रोव्हाइड करू शकतात. याप्रमाणे आपले प्रोडक्ट सिलेक्टेड केलेले आहे. आपले अथर
तर आता मार्केटमध्ये समजा एवढे फर्निचर वेगवेगळ्या कंपनीचे आहेत, तर आपल्या इटॅलिक प्रोडक्टची काय वैशिष्ट्य आहे?
हां, विशेषतः कशी आहे की आपलं जे प्रोडक्ट आहे युनिक आहे. आपण प्रत्येक वेळेस काही ना काही ते नवीन नवीन ब्रँड, नवीन नवीन क्वालिटी बघतात मार्केटमध्ये, परंतु आपले जे प्रोडक्ट आहे हा टोटल डिफरंट राहणार आहे रेग्युलर जे प्रोडक्ट मार्केटमध्ये तुम्हाला भेटतात. जसं आपल्याकडे आहे तर प्रोडक्ट फोल्डेबल प्रोडक्ट आहे. फोल्डेबल चेअर हे कुठेच नाही सध्या मार्केटमध्ये अवेलेबल. आपल्याकडे सन लॉन्चर आहे, जे तुम्ही बघतात ते अं, फ- तुमच्या घरगुतीसाठी, अं, तुम्हाला डायनिंगमध्ये ठेवण्यासाठी, याच्यासाठी बी प्रोडक्ट आपल्याला भरपूर अवेलेबल आहे मध्ये.
आणि कोणकोणत्या प्रकारचे फर्निचर आहे सर?
काय काय प्रोडक्ट आहे सर आपल्याकडे?
हां,
कोणकोणते प्रोडक्ट आहेत आपल्याकडे फर्निचर?
आपल्याकडे फर्निचरमध्ये चेअरमध्ये टोटल राहणार आहे. तेर चेअरमध्ये आपल्याकडे सिक्स्टी टू सेव्हन्टीन पर्सेंट वेगवेगळ्या प्रकारची चेअर अवेलेबल आहे. आर्मलेसमध्ये बी चेअर वेगवेगळी अवेलेबल आहे. कुशन चेअर अवेलेबल आहे आपल्याकडे. डायनिंग टेबल अवेलेबल आहे आपल्याकडे. मुलांसाठी स्टडी सेट आहे आपल्याकडे.
प्रोडक्ट वूडचे आहे की प्लास्टिक वगैरे आहे?
वूडमध्ये बी आहे.
वूडमध्ये बी अवेलेबल आहे.
ए के फर्निचर
ते AK Furniture आपले डिस्ट्रीब्युटर साहेब आहे यांनी मॅन्युफॅक्चरर आहे, तर यांच्याकडे बी अवेलेबल मिळते आहे. यांचं मॅन्युफॅक्चरिंग मॅटर्समध्ये बी आहे. तर सर बी सांग.
आणि मग सध्या पहिल्यांदाच इटॅलिक प्रोडक्ट चालू झालं तर मग काही ऑफर वगैरे राहील का शॉप?
हा, राहणार आहे, राहणार आहे प्रत्येक.
कशा प्रकारचे ऑफर असतात?
हा, ते कसं वेगवेगळ्या पद्धतीने दिलेलं आहे ऑफर. जसं क्वांटिटीमध्ये आला तर कस्टमरला क्वांटिटीमध्ये भरपूर भेटणार आहे.
कस्टमरला काय आवाहन करणार सर?
कस्टमरला जसं आपल्याकडे चेअरमध्ये आले तर आपण त्यांना ten to fifteen percent discount देणार आहे त्याच्यावर चेअरमध्ये होतो.
आपलं नाव सांगा, इथला ॲड्रेस सांगा.
हां, आपला AK Furniture, Chikalthana, Shivneri lawns शेजारी.
काय सांगा?
AK Furniture चा ओनर आहे आणि इटालिका कंपनीची जी एजन्सी आहे ती आम्ही जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यासाठी आम्ही घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही ग्राहकाला दोन वर्षाची प्रत्येक प्रॉडक्टवर दोन वर्षाची गॅरंटी देणार आहे, पीस टू पीस चेंजची.
प्रत्येक प्रोडक्टवर का?
प्रत्येक प्रोडक्टला आम्ही दोन वर्षाची गॅरंटी देणार आहे.
आणि प्राइस का कशा राहतील सर?
प्राइस ह्या जिल्ह्यात आपल्या सगळ्यात खालच्या प्राइस राहणार आहे इटालिकामध्ये.
आणि लोनचं वगैरे काही सुविधा आहे का सर?
नाही, लोनची आम्ही कुठली सुविधा देत नाही, पण प्रॉडक्टचे रेट मात्र निश्चितच खाली राहणार आहे.
प्रोडक्टच्या विषयी थोडं.
सर, गॅरंटी म्हणजे ग्राहकांना कोणत्या प्रकारची गॅरंटी असणार आहे?
गा- ग्राहकाला पीस टू पीस रेट रिटर्नची गॅरंटी राहील. तुटलं, फुटलं, चिरलं याचे आम्ही पीस टू पीस चेंज करून देणार आहे ग्राहकाला.
त्या ग्राहकांना जर तुमच्याशी संपर्क साधायचा असेल, त्याच्यासाठी तुमचा काही संपर्क क्रमांक आणि दुकानाचा पत्ता वगैरे द्या सर.
आमच्या दुकानाचा पत्ता आहे चिकलठाणा, शिवनेरी लॉन समोर, संभाजीनगर आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे nine seven six three six seven eight seven six three eight six seven three.
आणखी एकदा सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सदुसष्ट शहाऐंशी त्र्याहत्तर.
इटालिका हा ब्रँड खूप जुना आहे आणि पूर्णपणे हे व्हर्जिन पीपी मटेरियल यूज केलं जातं. दोन वर्षाची पूर्णपणे रिप्लेसमेंट वॉरंटी गॅरंटी आहे. ग्राहकांना आपल्याकडून सगळ्यात स्वस्त माल मिळेल. आपलं अ, संभाजीनगर आणि जालना डिस्ट्रीब्युटरशिप आपल्याकडे आहे असल्यामुळे अ, इथून सगळं होलसेलच होणार आणि सगळ्या दुकानदारांना पण आपल्याकडूनच अ, दोन्ही जिल्ह्यात माल हा आपल्याकडूनच पोहोच होणार आहे.
सर, मग अ, संभाजीनगरच्या ग्राहकांना होम डिलिव्हरीची काही सुविधा आहे का भविष्यात?
देता येईल क्वांटिटीनुसार.
क्वांटिटीनुसार म्हणजे तरी समजा किती क्वांटिटी राहणार?
अ, पन्नास पन्नास नगच्या पासून पुढे.
ग्राहकांना जर सर मोबाईलवर जर याची माहिती हवी असेल तर ते तुमच्याकडे उपलब्ध होऊ शकते का?
ऑनलाईन सगळं काही उपलब्ध आहे.
त्याच्यासाठी कोणत्या
आमच्याकडूनही आम्हाला कॉन्टॅक्ट केला त्यांनी तर त्यांना सगळे काही माहिती पाठवली जाईल. सगळे मॉडेल, सगळे रेट वगैरे सगळे काही सुविधा ह्या पूर्ण त्यांना दिल्या जातात.
आपलं नाव?
आचार्य रवींद्र माळी, अं, जे महेश कुमार माळी आणि अं, अजिम पठाण यांनी जो हा मोठा बिझनेस, डिस्ट्रीब्युटरशिपचा मोठा बिझनेस सुरू केला आहे, त्यांना माझ्या अं, कडून आणि आमच्या परिवाराकडून आणि पठाण परिवाराकडून त्यांना आमच्याकडून लाख लाख नाही होतो या बिझनेससाठी करोड करोड शुभेच्छा देतो आणि थांबतो.
महेश माळी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.